नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर आर आर बीसाठी आपण जो काही सिरीज चालू केलेली आहे त्याचा आज सोळावा भाग आहे. अगोदरच्या पंधरा पाहिल्या नसतील पाहून घ्या. त्या ठिकाणी ए टू झेड आलेले प्रश्नांचं स्पष्टीकरण आणि परत परत येतील असे प्रश्न आपण त्या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. बाकी नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांना माहीत असेल आपण व्हिडिओद्वारे आणि टेस्टद्वारे असे दोन्ही मिळून तयारी करून घेत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट वगैरे खरेदी केली नसेल करून घ्या. टोटल दहा पेपर आहेत ज्या ठिकाणी सगळे आत्तापर्यंत आलेले सगळे ॲनालिसिस करून परत रिपीट होतील असे सगळे प्रश्न आमच्या टीमने बनवलेले आहेत. त्या ठिकाणी सर्व तुमचे जवळपास ऐंशी टक्के तयारी होईल असा प्रश्नसंच त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आवश्यक खरेदी करून घ्या. खाली नंबर आहे. अजून एक महत्त्वाची सूचना, खूप सारे विद्यार्थी कमेंट करत आहेत की असे प्रश्न येत नाहीत, एवढे सोपे नसतात. मित्रा, एक वेळेस तुम्ही क्वेश्चन पेपर चाळून पहा आणि जर तुम्हाला वाटत नसेल असे प्रश्न येत नाहीत तर तुम्ही स्किप केला तरी चालेल मित्रांनो, कारण का तुमच्या फायद्याची माहिती तुम्हाला देणं आमचं कर्तव्य आहे. जर तुम्हाला ती वाटत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी व्हिडिओ पहा, तुम्हाला कळून जाईल की अशा टाईपचे हे प्रश्न असतात आणि असेच परीक्षेला येतात. त्यामुळे व्यवस्थित पहा, प्रत्येक प्रश्न खूप ॲनालिसिस करून काढावा लागतो, त्यामुळे उशीर होत असतो. थोडाफार विचार करून चालत राहा. पहा, पहिला प्रश्न, भारतीय रेल्वेचं राष्ट्रीयकरण कधी करण्यात आलं? लक्षात असू द्या, रेल्वेचा जो काही इतिहास आहे त्यावर तुम्हाला शंभर टक्के सांगतो एक ते दोन प्रश्न हमखास पाहायला मिळतीलच कोणत्याही शिफ्टला. त्यामुळे थोडाफार जो काही इतिहास आहे तो आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण कधी करण्यात आलं? तर मित्रांनो लक्षात असू द्या, या ठिकाणी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये हे राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं आहे. आणि आज आपण जी के सोबत म्हणजे परिपूर्ण गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा प्रश्न ॲड केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला वाटायला नको की फक्त जी केचेच का, तर सगळे प्रश्न आपण ॲड केलेले आहेत. परत जास्त प्रश्न आहेत त्यामुळे जास्त एक्सप्लेनेशन देणार नाही. जर वाटत असेल तर अवश्य कमेंट करा. तर अजून एक याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, सर्वात जुनं इंजन खूपदा आलं, फेरी क्वीन नावाचं एक जुनं इंजन आहे जगातलं, आणि त्याच्यासोबत हे सर्वात जुनं इंजन वगैरे आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर अठराशे त्रेपन्न वगैरे आपण माहिती खूप सारी पाहिलेली आहे. नवी दिल्लीची रचना कोणत्या किंवा करणाऱ्या वास्तुविशारदचं नाव काय आहे? वास्तुविशारद किंवा रचनाकार असा हे प्रश्न येऊ शकतो. तर नवी दिल्लीची रचना या ठिकाणी करणाऱ्या वास्तुविशारदाचं नाव काय आहे? तर सर एडवर्ड लुटियन्स किंवा लुटियन्स असं खूप आहे, परंतु एडवर्ड महत्त्वाचा शब्द आहे, लक्षात असू द्या. आणि अजून एक आहे, नवी दिल्लीला जो काही लाल किल्ला आहे जुनीला नवी दिल्लीला, तर लाल किल्ला जो आहे तर याचं निर्माता खूपदा आलं परीक्षेमध्ये. तुम्हाला ऑलरेडी मी खूपदा सांगितलं की जो काही युनिक आहे आपल्या भारतामध्ये त्यावर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा म्हटलं. तर लक्षात असू द्या, उस्ताद अहमद लाहोरी हे या वास्तुविशारदाचं किंवा निर्माणकर्त्याचं नाव आहे लाल किल्ल्याचं. लक्षात असू द्या, खूपदा प्रश्न आलाय, तर नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्लासीच्या लढाईत इंग्रजांचं नेतृत्व कोणी केलं? अगोदर म्हटलं पानिपतच्या आपण लढाईविषयी माहिती पाहिली, आता आपण प्लासीची लढाई पाहूया. तर याचं इंग्रजांचं नेतृत्व कोणी केलं? रॉबर्ट क्लाईव्ह यांनी केलं. थोडाफार पावसाचा आवाज येत असेल त्याबद्दल सॉरी, कारण का पाणी पडत आहे. तर रॉबर्ट क्लाईव्ह यानं इंग्रजाचं नेतृत्व केलं. तर याच्या विरोधात कोण होता? तर लक्षात असू द्या, हे ईस्ट इंडिया कंपनीचे प्रतिनिधित्व करत होते आणि दुसरी जी होती ती फ्रेंच कंपनी होती, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी म्हणा. तर त्यांच्या दोघांमध्ये युद्ध झालं. कधी झालं? लक्षात असू द्या, तेवीस जूनला, तेवीस जून I think हे सतराशे सत्तावन्नमध्ये झालेलं आहे. नोट डाऊन करून घेत चला, सगळे प्रश्न तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटतात आणि महत्त्वपूर्ण आहेत. हे कुठे झालं लक्षात असू द्या, हे भगीरथी भगीरथी नदीच्या काठावर किंवा नदीच्या जवळपास झालेलं हे युद्ध आहे. आणि याच्या विरोधात कोण होता? बंगालचा एक नवाब आहे, त्याचं नाव काय आहे? सिराजुद्दौला. तर थोडंफार नाव हार्ड आहे परंतु एक महत्त्वाचं आहे. तर सिराजुद्दौला नावाचा हा नवाब होता, बंगाल नवाब, जो की फ्रेंच कंपनीचं नेतृत्व करत होता आणि याच्यामध्ये विजेता हाच आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, जगातील पहिला एस एम एस कोणत्या नेटवर्कवर पाठवला गेला किंवा कोणत्या नेटवर्कद्वारे पाठवला गेला? तर हा जगातील पहिला हा वोडाफोन जी एस एम नेटवर्कमार्फत या ठिकाणी सेंड करण्यात आलेला पहिला एस एम एस होता, जो की कोणत्या देशामधली घटना आहे? अमेरिकेतील आहे, लक्षात असू द्या. आणि हे कधी वगैरे पाठवण्यात आला असा जर प्रश्न आला तर तीन बारा म्हणजे डिसेंबर हे एकोणीसशे ब्याण्णवला, लक्षात असू द्या, एकोणीसशे ब्याण्णवला. आणि एस एम एस वगैरे काय होतं जर एवढं कन डीपमध्ये नाही विचारत, मेरी क्रिसमस असं म्हणून एस एम एस होतं ते. त्यानंतर जर त्रिकोणाचे तीन कोणांचे गुणोत्तर दोनास तीन तीनास सात म्हणजे तीन त्रिकोणाचं आहे, तर पहिल्या आणि तिसऱ्या कोणांशी एकमेकांचं गुणोत्तर काय असेल, म्हणजे याचं आणि याचं आपणास शोधायचं आहे. सोपं आहे, काळजी करू नका. यांचं गुणोत्तर काय म्हटलं, समजा कोणाचं माप आपल्याला माहीत नाही, दोन एक्स प्लस तीन एक्स प्लस सात एक्स, त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश. म्हणून हे समीकरण तयार झालं. हे एक्स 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 या सगळ्यांचं एक कॉमन घ्या आणि या सगळ्यांची बेरीज करा.
तर या ठिकाणी काय येईल, दोन तीन पाच पाच आणि सात बारा एक्स, बारा एक्स आले बरोबर एकशे ऐंशी आणि एक्सची व्हॅल्यू काढण्यासाठी बारा इथं घाला. तर या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू काय येईल, बारा एके बारा, परत बारा पंचा साठ म्हणजेच पंधरा. या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू आली. म्हणजे पहिलं त्रिकोण पंधरा गुणिले दोन हे कितीचं झालं, तीसचं पहिलं कोन झालं आणि पंधरा गुणिले सात म्हणजेच I think एकशे पाच, हे एवढं गुणोत्तर याचं झालं. तर याच्यामध्ये नेमकं काय, यांच्या दोघांचं गुणोत्तर पहा, तशाच पद्धतीनं करा. पंधरा दोन्ही किंवा पंधरा तसेच सात इथं येईल, परंतु याला तुम्ही डिवायडेशन करा, याचं काय नेमकं हे दोनास सात एवढं गुणोत्तर येऊ शक येतं. तर हे दोनास सात याचं जे गुणोत्तर आहे ते बरोबर आहे दोनास सात याच्यामध्ये लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, या ठिकाणी आपण कोण शोधलेले आहेत आणि यांचं जे आहे ते गुणोत्तर आपणास शो सांगायला सांगितलं. काय म्हटलं, पहिल्या आणि तिसऱ्या कोणाचं एकमेकांशी गुणोत्तर, हे बरोबर आहे. त्यानंतर रवींद्रनाथ टागोर यांना गुरुदेव ही उपाधी कोणी दिली? अगोदरच सांगितलं मी तुम्हाला, रवींद्रनाथ टागोर गीतांजली लिहिली, ते नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय होत आहेत. तर यांना गुरुदेव नावाची ही उपाधी कोणी दिली? महात्मा गांधीजींनी या ठिकाणी त्यांना उपाधी दिलेली आहे. लक्षात असू द्या. यांनी सरोजिनी नायडूला सुद्धा एक उपाधी भारताची नाईटिंगेल म्हणून सुद्धा दिली. खूप सारे आहेत, लक्षात असू द्या. हे बाळ गंगाधर टिळक यांना काय म्हणतात? भारतीय असंतोषाचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं, लक्षात असू द्या. त्यासोबत लाला लजपत राय यांचं सुद्धा आहे, हे पंडित नेहरू यांना सुद्धा यांनी I think divided India नावाचं एक पुस्तक लिहिलं, ते सुद्धा फेमस आहे. लाला लजपत राय यांना पंजाबचे लाल म्हणून ओळखतात, हेही लक्षात असू द्या. लिहित नाही, टाईम कमी आहे, प्रश्न जास्त आहेत. पाच महिला एक काम तीस दिवसात पूर्ण करतात. जर एक पुरुष आणि एक महिला यांचं कार्यक्षमता गुणोत्तर तीनास एक आहे. प्रश्न वाटतो तसा अवघड नाही आहे, फक्त लॉजिक लावा या ठिकाणी काय आहे ते. तर पहा या ठिकाणी काय म्हणतो, पाच महिला एक काम किती दिवसामध्ये, छत्तीस दिवसात पूर्ण करतात. तर इथं काय म्हटलं पहा, या ठिकाणी तीन महिलांचं काम एक पुरुष करतं असं या ठिकाणी गुणोत्तर आहे. पाहून घ्या, जर एक पुरुष तीन महिला म्हणजे तीन महिलांचं काम एकच पुरुष करतो हे याचं कार्यक्षमतेचं गुणोत्तर आहे. तर तेच काम पाच पुरुष म्हणजेच हे छत्तीस दिवसामध्ये ज्या महिला करत होत्या तर तेच काम पुरुष किती दिवसात पूर्ण करतील. काय करायचं, हे छत्तीस दिले ना, छत्तीस गुणिले हे महिला किती आहेत, पाच आहेत, हे गुणाकार करा, यांचा I think सहा पंच तीस, परत तीन आलं, पाच तीन पंधरा तीन अठरा, म्हणजे एकशे ऐंशी एवढं काम आहे. परंतु त्या ठिकाणी काय म्हटलं, पाच पुरुष म्हटलं तर एक पुरुष तीन महिलांचं काम करतं, बरोबर. त्यामुळे हे पाच पुरुष म्हणजेच किती महिला आहेत हे तुम्हाला करा, पाच गुणिले तीन करा म्हणजेच पंधरा महिलांचं काम हे करतात. तर हे एकशे ऐंशी टोटल काम आहे आणि पंधरा त्या ठिकाणी महिला आहेत समजून चला, कारण का या ठिकाणी पाच पुरुष आहेत आणि एक पुरुषाच्या मागे तीन स्त्रिया आहेत असं धरा. तर हे डिवायडेशन करा, पंधरा हे बारा दिवस त्या ठिकाणी लागतात किंवा तेच काम पाच पुरुष बारा दिवसामध्ये परिपूर्ण करतात. लक्षात असू द्या, सोपं असतं, तेवढं तुम्ही ताण नका घेत जाऊ. त्यानंतर खालीलपैकी क्वीन ऑफ अरेबियन सी म्हणून कोणाला म्हणतात? तर हे आहे कोची याला किंवा या ठिकाणाला या ठिकाणी क्वीन ऑफ अरेबियन सी म्हटलं जातं. त्यानंतर प्रसिद्ध सांची स्तूपाचं निर्माण कोणी केलं? तर लक्षात असू द्या, पहा हे जे सांची स्तूप आहे याचं निर्माण कोणी केलं? तर अशोक सम्राटांनी या ठिकाणी केलेलं आहे. खूप सारे आहेत, परंतु हे इसवी सन पूर्व लक्षात असू द्या, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये निर्माण करण्यात आलेलं एक महत्त्वाचं स्तूप आहे आपल्या भारतामध्ये. अजून एक महत्त्वाचं आहे, सर्वात मोठं भारतातील सर्वात मोठं जे स्तूप आहे ते मित्रांनो केशरिया स्तूप नावाचं आहे. हे स्तूप जे आहे ते सर्वात मोठं मानलं जातं किंवा आहे आतापर्यंत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कधी साजरा केला जातो? सोळा सप्टेंबरला. अजून एक तुम्हाला सांगतो, जेवढे काही आंतरराष्ट्रीय पातळीवरचे दिवस आहेत ते सगळे पाठ करा. त्यासोबत तुम्हाला पाठ करायचं सांगतो, जे वेगवेगळे शोधकर्ते आहेत सगळे, फोनचा शोध, रेल्वेचा शोध, त्यानंतर विमानाचा शोध, कागदाचा शोध, सगळे ए टू झेड हे तुम्ही पाठच करून जा. तुम्हाला वारंवार सांगत आहे शोध, नंतर दुसरं जनक, जनक शोध एकच आहे. त्यानंतर महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस, त्यानंतर अजून जे सध्याचे मंत्री आहेत ते, आणि महत्त्वाचं अजून एक दुसरं काय आहे पारितोषिके. लक्षात असू द्या, हे जे सांगत आहे ते तुम्हाला शंभर टक्के परीक्षेला येणारेच आहेत. त्यानंतर पुढचं अजून एक आहे जे राज्य कला, राज्यकला, त्यासोबत नृत्य वगैरे, सण उत्साह, हे सगळे तुम्ही पाठ करून जा. कारण का तुम्हाला हे एकदम पद्धतशीर पद्धतीने जर अभ्यास केला तर तुम्हाला सगळं कव्हर होऊन जाईल. त्यानंतर हे एक एक मेला कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. आणि अजून एक महत्त्वाचं, महाराष्ट्राशी संबंधित तुम्ही जास्त जी के नका करू, पहिलं सांगत आहे, ही सेंट्रलची एक्झाम आहे आणि सेंट्रलचंच तुम्ही सगळं करून जा.
त्यानंतर चीनमध्ये जी काही विशाल भिंत आहे, चीनची भिंत म्हणून जी नाव ओळख म्हणजे आहे, तर ते कोणी बांधलं? तर चिनशी ह्युआंग याने बांधलेलं आहे किंवा याचा रचनाकर्ता तो आहे. खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि हे जे आहे ते I think इसवी सन दोनशे वीस इसवी सन पूर्व या काळामध्ये बांधण्यात आलेली ही भिंत आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर स्वातंत्र्याच्या वेळी भारतात एकूण किती संस्थाने होती? पाचशे पासष्ट या ठिकाणी ऑप्शन आहे, परंतु ओव्हरऑल सांगायचं झालं तर पाचशे नव्याण्णव कुठे आहे, पाचशे पासष्ट कुठे आहे, तर ऑप्शनमध्ये पाचशे प्लस असेल एकच, तर तुम्ही ते टिक करा. त्यासोबत पुढे पहा, या ठिकाणी अजून एक राहून गेलं, हे तेवीस जानेवारी जर पाहिलं, या सुभाषचंद्र बोस यांचा जयंती दिवस आहे किंवा यांचा जन्मदिन या ठिकाणी आहे. खूप महत्त्वपूर्ण आहे त्यांचं योगदान, त्यामुळे त्यावर सुद्धा फोकस असू द्या. त्यानंतर तीन संख्या आहेत, त्यातली दुसरी संख्या सोपं काय करायचं, पहिली संख्या एक्स माना, त्यातली दुसरी संख्या ही पहिल्या संख्येच्या तीन पट आहे, तीन एक्स धरा, आणि हे काय म्हटलं, आणि तिसऱ्या संख्येच्या दोन पट आहे, म्हणजेच हे तिसरी संख्या ही आहे आणि ही म्हणजेच ही किती असेल, ही दीडपट असेल, म्हणजे वन पॉईंट फाईव्ह एक्स. तर याला आपण पॉईंटमध्ये तर कॅल्क्युलेशन नाही करू शकत, तर सोप्या भाषेत तुम्ही याला दोनने गुणाकार करत जा, दोनने करा, मिळून जाईल तुम्हाला उत्तर. हे वन पॉईंट फाईव्ह आहे ना, तर इथं दोनने गुणाकार करा, दोन एक्स होईल, तीन एक्सचं सहा एक्स होईल आणि हे वन पॉईंट दीड आहे तर तीन एक्स होईल. म्हणजे आपणास समीकरण मिळालं, पहिली संख्येपेक्षा तीन पट ही दुसरी संख्या आहे आणि तिसऱ्या संख्येपेक्षा दोन पट आहे म्हणजे तीन एक्स. इथं काय दिलं, तीन संख्यांची सरासरी म्हटलं, तर यांची बेरीज करा, दोन एक्स प्लस सहा एक्स प्लस तीन एक्स भागिले तीन संख्या आहेत म्हणून तीन बरोबर सहासष्ट सरासरी आपणास दिलेली आहे. तर पहिली संख्या कोणती आपल्याला शोधायचं आहे, काय करायचं, हे तीन इकडे गुणाकारात जातं, या सगळ्यांची बेरीज करा, सहा तीन नऊ दहा अकरा एक्स बरोबर हे सहा तीन अठरा, एकाला एकशे अठ्ठ्याण्णव झालं, अकराने याला डिवायडेशन करा, अकरा एक अकरा, परत आठ उरले, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, म्हणजे एक्स बरोबर काय आली आहे व्हॅल्यू, अठरा आली. आणि हेच अठरा आपल्याला काय म्हटलं, पहिली संख्या शोधा, पहिल्या संख्येचं गुणोत्तर काय आहे, दोन एक्स ही पहिली संख्या आहे, अठरा गुणिले दोन करा, छत्तीस आपलं उत्तर मिळून जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सोडवायचं आहे मित्रांनो, काळजी करू नका, सगळा सिलेबस मी कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे जे प्रश्न आहेत ते आलेले सी बी टी फर्स्टचे प्रश्न आहेत, त्यामुळे अशा टाईपचे प्रश्न असतातच. पहा पुढचा प्रश्न काय म्हणतो, चार वर्षापूर्वी विकासचं वय आणि राहुलच्या वयाचं गुणोत्तर तीनास पाच होतं. सोपं आहे, सहा वर्षानंतर हे गुणोत्तर चारास पाच होईल, तर राहुलचं सध्याचं वय काय असेल?
पहा काय करायचं, सोपं आहे, एकदम सोपी पद्धत, सोप्या भाषेत इथला वापर इथेच करायचा. चार वर्षापूर्वी हे दिले गुणोत्तर, समजा व्ही आणि आर म्हणजेच विकास आणि राहुल यांच्यामधून चार चार मायनस करा, कारण का चार वर्षापूर्वीचं गुणोत्तर किती दिलं, तीनास पाच दिलं. तर हे दिलेलं आहे, हे इथं घेतलं, तर हे तिरपा गुणाकार करा, हे पाच व्ही येईल, परत मायनस वीस बरोबर तीन आर मायनस हे तीन चोक बारा येईल. त्यासोबत हे संख्या आहे, हे हे आहे, तर पाच वीला पाच व्ही तसंच ठेवा, इकडं जर घेतला तर तीन आर मायनस होईल, कारण का इथलं प्लस इकडं मायनस होतं, हे इथं मायनस वीस हे इकडं प्लसमध्ये जर टाकलात बारा मायनस वीस, या ठिकाणी काय गलत होते लक्षात असू द्या, इथं प्लस आहे आणि इथं मायनस बारा आहे बरं. तर या अशा पद्धतीने तुम्हाला माहीत असेल मायनस प्लस कधीही मायनस होतं, लक्षात असू द्या. तर सोप्या भाषेत पाच व्ही मायनस तीन आर बरोबर इथं मायनस करायचं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे, वीस बारा, वीस आहे, वीस मधून बारा करा, आठ उरतात आणि मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस आठ येईल. हे आपलं पहिलं समीकरण झालं. त्याच पद्धतीनं काय म्हटलं, सहा वर्षानंतर म्हणजेच व्ही प्लस हे आर प्लस किती, सहा वर्ष दिलं, सहा वर्षानंतर करा, हेही सहा वर्षानंतर बरोबर किती गुणोत्तर चारास पाच, परत यांचा तिरपा गुणाकार करा, पाच व्ही प्लस सहा पंचा तीस बरोबर चार आर प्लस चोवीस, परत पाच व्ही हे प्लस इकडं आलं तीन आर झाले बरोबर, इथं चोवीस प्लसच आहे, परत इथं काय म्हटलं हे तीस इकडं गेलं मायनस तीस. आत्ता काय करायचं पहा, या ठिकाणी दिलंय सोप्या भाषेत मोठ्यातून छोटी संख्या वजा करायची. मी आत्ताच म्हटलं प्लस मायनस मायनसच होतात आणि मोठ्या संख्येचं चिन्ह तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. सोप्या भाषेत पाच वीला पाच व्ही असेल मायनस तीन आर बरोबर काय होईल पहा, तीसमधून चोवीस गेले सहा उरतात आणि मोठी संख्या कोणती आहे तीस, याच्या पुढं चिन्ह कोणतं आहे मायनस मायनस सहा. आत्ता काय करायचं, हे दुसरं समीकरण आलं, हे पहिलं, तर ह्या दुसऱ्या समीकरणातून हे पहिलं समीकरण काय करायचं मायनस करायचं सोप्या भाषेत. तर मांडणी या ठिकाणी पहा, हे दुसरं आहे, पहिलं इथं मांडतो, पाचवी इथं काय आहे मायनस तीन आर, I think इथं चार येईल, कारण का हे इथं काय म्हटलं तीन गुणिले तीन आर, सॉरी तीनच येईल बरोबर. या ठिकाणी पहा हे काय म्हटलं, हे सहा हे आठ इथं घ्या बरोबर. हे पहा आता हे काय म्हटलं, हे मायनस करत आहोत तर इथं प्लस वगैरे होतील, इथं प्लस होईल बरं लक्षात असू द्या, आणि इथं मायनस इथं हे मायनस होईल, हे कटून जाईल हे मायनस, कारण का इथं प्लस आहे हे मायनस आपण केलं. तर पाच व्ही हे पाच व्ही कटलं, इथं परत इथं आर उरलं बरोबर.
किती, आठ आणि सहा चौदा, म्हणजेच राहुलचं वय किती निघलं आपलं, चौदा निघलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे, विकासचं वय. तर लक्षात असू द्या या ठिकाणी या समीकरणामध्ये तुम्ही ठेवा, खूप किचकट झालंय, थोडं थांबा मी मांडून देतो. पहा या ठिकाणी आरचं वय आपण काढलं, राहुलचं चौदा निघालं आणि हे पहिलं समीकरण आहे, ह्याच्यामध्ये काय करा आरची व्हॅल्यू ठेवून टाका. तर त्याच पद्धतीने मांडणी होईल, पाच व्हीला पाच व्ही, तर मायनस आरच्या जागी चौदा ठेवा, चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा तीन बेचाळीस आणि हे आठला आठ, मायनस इकडं प्लस करा, हे पन्नास होईल, पाच व्ही, व्ही बरोबर पन्नास भागिले पाच म्हणजेच दहा या ठिकाणी त्याचं वय सध्याचं असेल. मित्रांनो तुम्हाला काय करायचं, तिथल्या तिथंच वापर करायचा आहे. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, नक्की कमेंट करा, काही डाऊट असेल कोणत्याही प्रश्नांबाबत, समजला नसेल आवश्यक कळवा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट वगैरे हवे असतील त्यांनी कमेंटमध्ये हो म्हणून टाका किंवा कॉन्टॅक्ट नंबर आहे कॉन्टॅक्ट करा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला, प्रश्न असेच ठेवायचे का कमी करायचे हेही कळवा. आणि हे सांगण्याचं कारण काय की तुम्ही जेवढे जास्त कमेंट करसाल तेवढे प्रश्न मी वाढवीत जाणार आहे, त्यामुळे लक्षात असू द्या. जर तुम्हाला आवडत असेल नक्की कमेंट करा.